भाजी आणली आहे आणि मस्त घावणे, किती आहेत, सहा पाच सहा घावणे आहेत. आणि आपल्या भावाने आलूवडी आणली आहे. या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे ना असं जेवायची मजा वेगळीच आहे. शुभप्रभात मंडळी, सकाळचे दहा वाजून तेवीस मिनिटं झालेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि आज आपल्या दुसऱ्या बागेचं काम चालू झालेलं आहे. काल एका बागेचं काम झालेलं आहे मस्तपैकी. थोडंसं लांब आहे घरापासून, एक पंधरा वीस मिनिटं चालावं लागतं, पण जाता जाताना येताना आहे ना खूप त्रास होतो. हे बघा, ही बॅग आहे, याच्यामध्ये कमीत कमी पाच लिटर पेट्रोल आहे, पाच लिटर पाणी आहे, पा म्हणजे पाण्याची बॉटल आहे असे एक एक लिटरचे. कॅन आणणार तो पण नव्हतं, ऑइल ठेवतो त्याच्यामध्ये, डबा असतो. पण आज काय केलं आपण, डबा वेगळा पॅक केला आणि चहा त्याचबरोबर सामान लागतं ना मशीनला, तर हे सगळं वेगळं ठेवलं एका बॅगेमध्ये. असं आपण घेऊन आलो, पण घेऊन येताना खूप नाकी नऊ येतं. आपली ही बाग आहे आणि या बागेमध्ये आपले काजूचे झाड आहेत, मोठे मोठे झाड आहेत आणि याच्यामध्ये साधारणतः आपले दहा ते बारा झाडं अशी मेलेली आहेत मोठी. तर त्याच्यामध्ये आपलं आहे ना वर्षाचं एक कमीत कमी एक तीनशे किलोचं आपण उत्पन्न काउंट करूया, अडीचशे तीनशे तेवढं आपलं कमी झालेलं आहे, एवढं नुकसान झालेलं आहे. पण ठीक आहे, काय करणार, निसर्ग आहे, निसर्गासमोर कोणाची चालत नाही. आणि माणसाचं आयुष्य आहे तसंच झाडांचं पण आयुष्य आहे, आज आहे उद्या नाही, पण माणसाच्या लाईफपेक्षा जास्त झाडांचं जीवन आहे. पण आपण काय करतो, कमी पैशासाठी म्हणजे काही पैशांसाठी आपण ते झाड तोडून टाकतो, त्यापेक्षा आपण काहीतरी उत्पन्न घेऊ असं झाड लावणं गरजेचं आहे. आंबा, फणस, काजू म्हणजे kokan मध्ये ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही राहताय त्या राज्यामध्ये जे उगवतं पिकवतं तेच लावणं गरजेचं आहे. इथून साफ करायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे गवत कापायला सुरुवात केली आहे. आणि तिथे आपली एक बाग आहे डोंगराच्या पायथ्याशी, तर तिथे पण आपल्याला जायचंच आहे. हे पूर्ण हा जो पट्टा दिसतोय, हा पूर्ण पट्टा हा पूर्ण माळी फॅमिलीपासून तो त्या टोकापर्यंत गेलेला आहे. असं एवढं आपली ही बाग आहे. आजोबांची पुण्याई या, त्यावेळी आजोबांनी घेतली म्हणून त्याचा फायदा झालेला आहे. हे पूर्ण एवढी म्हणजे पूर्ण लांब आहे, हे पूर्ण मी दाखवत नाही, पण आहे ना कुठल्या तरी कुठल्या ड्रोनमध्ये नक्कीच आहे. साफसफाई चालू झालेली आहे, म्हणजे ना गवत कापायचं आहे. आणि आजचा दिवस दुसरा दिवस आहे, जाणार होतो सड्यावर पण उशीर झाला आम्हाला यायला, उशिरा उठलो मी आणि थोडं काम पण होतं बागेमध्ये. आपण काहीतरी सांग तरी नऊ वाजून चाळीस पंचेचाळीस मिनिटाला आपण आलो बागेमध्ये. घरातून आपण सव्वा नऊ वाजता निघालो.
इथे यायला आहे ना एक सांग तरी आहे ना वीस पंचवीस मिनटं लागतात. रस्त्याचं नियोजन झालं तर बरं होईल. आणि आपला हा कोकणातला सोन्याचा गेट असं लाकडी लावून ठेवावा लागतो. तेव्हा काटेरी वगैरे असे काटेचं झाड आहे. हा बघा हा रस्ता झाला ना, हा बघा हा एवढा रस्ता माझ्या आजोबांनी पहिलं नियोजन केलं होतं की आपण असा रस्ता सोडून ठेवायचा, म्हणजे जेणेकरून कसं होईल की येणाऱ्या जाणाऱ्यांना बरं पडेल. गाडी इथपर्यंत आली, हा रस्ता आपल्याला पुढपर्यंत न्यायचा आहे. रस्ता झाला तर खूप फायदा होईल, गावाचा विकास होईल आणि जागेचा भाव वाढेल. आणि त्याच्यामध्ये कसं एवढा लांबपर्यंत बागा असेल कोणाची आणि रस्ता असेल तर कोण विकणार नाही. आणि गावामध्ये एक नियम करायचा, ज्या ज्या बागेपर्यंत रस्ता गेला आहे त्या बागेचे जागा अजिबात विकायचं नाही, असा काहीतरी नियम निघायला पाहिजे. स्थानिक मंडळींनी असं पुढाकार घेणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमची दहा एकर जमीन आहे तर एक एकर विकलात आणि एक एकर विकून तुम्ही दहा नऊ एकरचं तुम्ही डेव्हलपिंग करत असाल तर बेस्ट आहे. पण आता कसं आहे की कोकणी माणूस हा एवढा पैशाने श्रीमंत नाही आहे. तर काही लोक मजबुरी म्हणतात ना की संकट आलं तर त्यावेळी जमीन विकावं लागतं, किंवा काही मोठं भावाभावांचे भांडणांमध्ये, चुलत्याची भांडणामध्ये असं हे जमीन विकावी लागते. तर त्याला हे काहीतरी सोल्युशन काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्या ह्यासाठी सोल्युशन फक्त परिवारच आहे, कुटुंब आहे. हे कुटुंबाने एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर सोल्युशन काढणं गरजेचं आहे. बाहेरचे मंडळी म्हणते भांडणं आहेत विकून टाका, पण त्यापेक्षा कुटुंबाने समजूतदारपणा असणं गरजेचं आहे. मेन जेवढं कुटुंब समजूतदारपणा असेल तर तुमच्या जमिनी राहतील, पुढच्या पिढीला मिळेल, नाहीतर तेलही गेलं तुपही गेलं अशी भावना होईल. तर आता आपण जाऊया आता आपल्या बागेमध्ये. आपला इथे आपल्याला गेट लावायचा आहे. गेल्या वर्षी पण आपण एका व्हिडिओमध्ये बोललेलो की आपल्याला गेट करायचं आहे, पण कसं आहे रस्ता येत नाही ना तोपर्यंत आपण पुढे काही नियोजन करता येत नाही आहे. गेट घेऊन येऊन लावू शकतो, पण नाही आपल्याला एकाच वेळी सगळं करायचं आहे. एक बाग आपली इकडे आहे आणि एक बाग इकडून असा रस्ता खाली जातो, पर्यातून त्या डोंगराच्या इथे जातो खाली. आता आपण आतमध्ये जाऊया, नंतर तुम्हाला माझी बाग दाखवतो वरती जाऊन. काजू आता मरायला लागलेत, बरेच काजू आहेत ना आता जुने झालेत ना, तर ते कारण की ना किडा लागलेला आहे. खूप प्रयत्न करतो पण याच्यावर सोल्युशन मिळत नाही. सोल्युशन मिळालं तर टेम्पररी मिळतं, लॉंग टर्म मिळत नाही. हे बघा असा किडा लागलाय. तर अशा बऱ्याच झाडांना लागलाय. तर आपल्याला हे झाडं जी मेलेली आहेत तर बऱ्यापैकी आपण साफ करून घेतले जे पडले आहेत ते.
आणि त्यांना मस्तपैकी आपल्याला आहे ना तिथे वेंगुर्ला झाड लावायचं आहे त्या ठिकाणी. या बागेमध्ये डुकरं, वाघ, शाळिंदर जास्त प्रमाणामध्ये वरती असतील पण पण आता लगेच जाणं पण बरोबर नाही वाटत, गेलो तर ओढत जावं लागतं. त्याचा परिसर बघा, चक्क तिसरं वर्ष आता कंप्लीट होईल. लॉकडाऊनपासून आपण आपल्या या मातीमध्ये, या पूर्वजांच्या जमिनीमध्ये आपण राबतोय आणि हे जिवंत उदाहरण आहे, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आणि हे मी ज्यावेळी जग सोडून जाईल तेव्हा या पुढच्या पिढीला आपण आपल्या जागेमध्ये राबलो आहे. म्हणजे आपण तर मेहनत केलेली आहे, पण आता आपण दुसऱ्यांकडून मेहनत करून घेतो आहे, ते तरी जिवंत राहील हे तर माझं एक मोठं प्रयत्न आहे. असा प्रयत्न प्रत्येकाने करावा. तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये राबतायत ते कुठेतरी कॅप्चर करून ठेवा, सोशल मीडियामध्ये शे शेअर करून ठेवा, पुढच्या पिढीला दाखवा. कारण की पुढची पिढी पण शेतीकडे वळले पाहिजे, जमिनीकडे वळलं पाहिजे. नाहीतर जमीन आहे ती विकून टाकायची किंवा करारावर द्यायचं, हे कुठेतरी थांबेल. त्यासाठी सांगतोय, नवीन पिढीने आता गावाकडे येणं गरजेचं, खरोखर मॅन्डेटरी आहे. आता उत्पन्न भरपूर आहे, फक्त एवढे की निसर्ग दाद देत नाही आहे. निसर्ग कधी म्हणजे पाऊस पडतोय, मळब येत आहे. आपण नंतर वरती जाऊया मंडळी थोड्या मिनिटानंतर. हे आता या व्हिडिओमध्ये बघा तेवढं गवत वाढलेलं आहे आणि निघताना म्हणजे जेव्हा एंड असेल व्हिडिओचा त्यावेळी तुम्हाला गवत बघायला मिळेल आणि ज्यावेळी काजू लागेल त्यावेळी पण आपल्याला बघता येईल. आता कुठेतरी मोहर यायला लागला आहे, या झाडाला अजून मोहर आला नाही आहे. काही काही झाडांना येऊन गेला आहे, काळा पडला आहे. काही झाडांना आहे बघा असं काळा पडला आहे. आता काही झाडांना येतोय मोहर. बऱ्यापैकी आहे ना गवत कापून झालं आहे, थोडंसं आराम केला, बरं वाटलं. सकाळी उशिरा उठलो, रात्री काम करत होतो म्हणून. बघा आता कसं प्लेन झालाय, मगाशी कसं होतं बघा. पण जमिनीकडे आहे ना लक्ष दिल्याशिवाय काम होत नाही हा पूर्ण. आणि तुम्ही स्वतः असाल मालक उभे तर तुम्हाला समजतं की किती दिवस लागणार, किती दिवसामध्ये काम संपणार, त्याचा थोडासा अभ्यास होणार. आणि गवत किती वाढतंय, पहिल्या वर्षी किती होतं, दुसऱ्या वर्षी किती होतं, तिसऱ्या वर्षी किती होतं, हे तुम्हाला समजतं. ज्यावेळी तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरता, शेती क्षेत्रामध्ये, त्यावेळी तुम्हाला समजतं. कारण की बागेमध्ये आहे ना बघा, प्रत्येक राज्यामध्ये आहे ना जे रानटी गवत उगवतं त्याचं प्रमाण वेगवेगळं असतं. काहींच्या इथे असं हे जास्त उगवतं, आमच्या इथे गवत प्लस हे पण उगवतं आणि कडिये वगैरे भरपूर असतात. त्याच्यामध्ये कडियेमध्ये आहे ना गव ही मशीन चालत नाही, मग मशीन खराब होते, मग कडिये असतात ना तर ते प्रॉब्लेम देतात, ते नंतर कोयतीने छाटावे लागतात. आणि हे काम कोयतीचंच काम आहे, कोयतीने करावं लागतं. हाताने होईल चांगल्यापैकी पण मशीनने अजिबात नाही.
एवढं साफ झालंय मस्त पैकी आता. आणि आता थोडे दिवस आहे ना हे दव पडल्यामुळे ना हे अजून खाली होईल आणि याचं खत होईल. आणि आपण जे लिक्विड मारतो ना, बरेच मंडळी काय करतात, थोडंसं ह हलगर्जीपणा करतात. म्हणजे हे गवत मारण्यासाठी आहे ना पैसा जास्त जातो, त्याला दिवसाचा ना चारशे रुपये रोज एका व्यक्तीचा, मशीनचं भाडं, आता माझी स्वतःची मशीन आहे म्हणून ते भाडं वाचलं, ऑइल आणि पेट्रोल आणि त्याला पुढे जी दोरी लागते ते, आणि किंवा छोटं मोठं काय मेंटेनन्स निघाला ते, तर दिवसाचा खर्च आहे ना एका मशीनचं भाड्याने घेतलं तर बाराशे ते पंधराशे रुपये. तर स्वतःचे असल्यामुळे आपल्याला फक्त चारशे रुपये खर्च येतो आहे, बाकीचा खर्च आहे ना तो वाचतोय. पण काही मंडळी काय करतात, हा खर्च दिवसाचा बाराशे बाराशे रुपये वाचावं म्हणून काहीतरी तीनशे पाचशे रुपयाला लिक्विड येतं ते मारतात, आणि ते असं मारल्यामुळे काय होतं, ते गवत मरतं. पण त्याच्यामुळे मोठा नुकसान काय होतं, हे झाड आहेत ना हे त्याचं पाणी शोषून घेतात. झाड चार पाच वर्ष काही नाही, पण ते हळूहळू पॉयझनसारखं ते म मरून जातं, एकाच वेळी होत नाही, ते हळूहळू मरून जातं. हे लोकांना समजत नाही. आणि ते जे पाणी खाली जातं, लिक्विड जातं, तर त्या लिक्विडचा मोठा प्रॉब्लेम आपल्या शरीरावर होतो. त्याच्यामुळे ना कोकणामध्ये एक तर स्टोनचं प्रमाण वाढलं आहे, डायबिटीज नव्हतं तर कोकणामध्ये डायबिटीज पण वाढलेलं आहे प्रमाण, पुरुषांमध्ये स्त्रियांमध्ये. माकडाचं प्रमाण वाढतं आहे कारण की कल्टारमुळे वाढतं आहे. मला बरेच जण म्हटले सुनील भाऊ कल्टारमुळे कसं, तर कल्ट कल्टारमुळे काय होतं, जिथे आपल्याला एक आंबा लागायचा तिथे दोन आंबे लागतात, लाँग टर्म राहत आहेत. त्याच्यामुळे माकडांचं जे हार्मोन्स आहेत तर ते त्यामध्ये डिसबॅलन्स व्हायला लागल्यात. जिथे वर्षाला जे एक दोन पिल्लू देतं त्यामध्ये वाढ झालेली आहे, तर ते एक वाढलेलं आहे. आणि पुरुषामध्ये जे स्टोनचं प्रमाण नव्हतं ते एक वाढलं आहे, कारण की पाण्याचा क्षार वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. पाण्याचं पी एच लेवल वाढलं तर तुम्हाला शंभर टक्के स्टोन होणार. आणि आपण प्युरिफायर अशी मशीन लागतो घरी, तर ते लावणं प्रत्येकाच्या घरामध्ये भविष्यामध्ये ते गरज लागणार आहे आणि ते होणार आहे भविष्यामध्ये. पी एच लेवल वाढत चाललं आहे कोकणामध्ये, पाण्याचा क्षार वाढत चालला आहे आणि ते वाढणं पण चुकीचं आहे. ते काहीतरी त्याचं आता आद किती आर्द्रता असते ते आता मला सांगता येणार नाही, पण मला वाटतं की दीडशे दोनशेच्या खाली असायला पाहिजे.
हा गवत कापतोय आणि हा बघा त्याच्या आतमध्ये किडे खायला येतो, कंटिन्यू येतो, मग आतपासून तो जातच नाहीये. हा एक असतो बागेमध्ये, गेल्याच्या गेल्या वर्षी होता आणि गेल्या वर्षी गवत कापताना शिकरा असतो ना, शिकरा, तो पक्षी होता, बराच वेळ होता आमच्याबरोबर. असे प्राणी पक्षी असतात ना आपल्याबरोबर, तेव्हा वाटतं धीर येतो आपल्याला की बाबा आपल्याबरोबर कोणतरी आहे म्हणून सोबतीला सोबत करतोय. हा बघा मगाशी इथे होता, आम्ही तिथे बसलेलो, बाजूला येऊन इथे बसला, म्हणजे उभा होता तिथे, किडे खायला येतोय. इथून खालून वर वरती जायचं आहे, कारण की ते बरं पडतं काम करायला, खालूनच वरती जायचं असतं. एक वाजून सदतीस मिनिटं झाले. चक्क आम्ही साडेबारा वाजल्यापासून, सव्वा बारा साडेबारा वाजल्यापासून आहे ना त्या मशीनच्या कामामध्ये लागलो होतो. मशीन बंद पडली होती. बंद पडली म्हणजे ती प्रॉपर आहे ना काम करत नव्हती. पुढचं जे बॉबिन आहे ते फिरायचं नाही. आणि ज्यांच्याकडून आपण रिपेअर करून आणली rajapur वरून, त्यांना फोन लावला. आज दत्त जयंती असल्यामुळे आज शॉप बंद आहे. तर त्यांनी सांगितलं की रॉड आहे ना तो काढून मागचा पुढे करा, आणि ते आम्ही पूर्ण युनिट खोललं ते आणि ग्रीस पण लावलं. आता चांगली चालते. म्हणजे ग्राउंड लेवलला पण काम करणं गरजेचं आहे. हे बघा, हे हात दाख पूर्ण काळे पडलेत. जेवायचं आहे रे, हा दीड वाजला, ये ये जेवायचं आहे. एक तास लागला आम्हाला हे पूर्ण खोलून पूर्ण, कारण की मागचं जे असतं ना ड्रम, तो ड्रम खोलला, रॉड काढला, रॉड मागचा पुढे केला, बॉबिन काढला, बॉबिनच्या आतमध्ये एक बेरिंग आहे, त्या बेरिंगला आम्ही ग्रीस लावलं आणि ग्रीस पण आपल्याकडे आहे. आणि असे जे मशीन असतात ना, म्हणजे ग्रास कटर असो किंवा चेनसॉ, त्याच्यावर असे टूलकिट येतात. हे टूलकिट महत्त्वाचं आहे, ग्रीस कंपल्सरी महत्त्वाचं आहे. हे बघा सिरिंज पण महत्त्वाचं आहे. असे हे टूलकिट असतात ना, ते जपून ठेवायचं आणि प्रत्येक वेळी घेऊन जायचं. ते आपण ठेवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की जेव्हा तुम्ही बॉटल आणता, हे बॉटल उन्हामध्ये ठेवायचं नाही. इथे बघा पेट्रोल उडालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये एक गॅस निर्माण झाला. मी इथे उभा होतो, गॅस निर्माण झाला आणि ह्याच्यामधून हा जो बूच आहे ना हा उडाला आणि इथे पूर्ण पेट्रोल पडलं. लिटरली पहिल्यांदा असं बघितलं. हे बघा, हे उन्हामध्ये असं होतं, बराच वेळ होतं आणि याच्यात गॅस निर्माण झाला तो. तर कृपया करून अशी बॉटल असेल ना तर पहिलं पेट्रोल काढून घ्या आणि थोडंसं हे बघा याच्यामध्ये पुन्हा गॅस निर्माण झाले, हळूहळू गॅस निर्माण होते. तर एक पेट्रोल काढून घ्या आणि साईडला ठेवा, असं सावलीमध्ये ठेवा.
भाजी आणली आहे आणि घावणे आणलेत. तर नेहमी आपण आपण जिथे पण जेवतो तर पहिला आपला घास असतो ना, तो आपल्या जागा मालकीचा असतो. चला आता आपण जेवायला बसूया. आणि शेतामध्ये आहे ना असं, आणि आज मजा आली हा. काय मग <laughs> तो लाजतो कॅमेरा समोर यायला, मला बोलतो नको घेऊ नको मला.
हो.
इथे भाजी आणली आहे आणि मस्त घावणे, किती आहेत, सहा पाच सहा घावणे आहेत. आणि आपल्या भावाने आलूवडी आणली आहे. या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे ना असं जेवायची मजा वेगळीच आहे. तर जेवायला या म्हणून सांगतोय, जागा विकू नका. अशी जागा असेल ना, मध्ये तुमची एक गुंठा असो, एक एक एकर असो किंवा दहा एकर असो, असं जेवण असा बागेमध्ये जेवायची मजा वेगळीच आहे. बरोबर आहे ना रे?
हो.
जागा विकायची का?
नाही.
जागा विकून काहीच मिळत नाही. हा आनंद आपण आहे ना शहराकडे जातो ना त्यावेळी आपण असं सुट्टीला विकेंडला जातो तेव्हा तिथे हजार दोन हजार रुपये भरावे लागतात आणि तेव्हा आपण असं बसतो, ते पण भाड्या तत्वावर बसतो. हे तर स्वतःच आहे, कधी पण या कधी पण जावा, इथं बोलणार कोण नाही. म्हणून सांगतोय असं आनंद लुटायचा असेल बागेमध्ये स्वतःच्या तर जागा विकू नका, जेवायला या. भावाचा फेस दाखवत नाही, पण भावाने आपल्याला आलूवडी बघा केवढे दिल्यात. हे भाजी का घावणे भरपूर आहेत. हम्म? आपल्याला घावणे म्हणतात, आंबोळे म्हणतात,
घावणे.
घावणे ना. पण मजा आली काम करायला. टीमवर्क काम असतं ना. आपली मशीन खराब झाली, चालू केली आहे, आता बघूया. आमचे दोनशे पाचशे रुपये वाचले नाही. घेतो घेतो मी नंतर, तू घे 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 मी घेतो नंतर.
दे. नंतर कधी घेणार?